प्रहार दिव्यांग क्रांती संस्था यांचे राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन. रिपोर्टर रोहित जाधव, पारोळा तालुका. दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी रविवारी रोजी दिव्यांगांच्या मागणीकरता जिल्हाधिकारी कार्यालय इथं आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन ठीक सकाळी 7 वाजता सुरू करण्यात आले. या आंदोलनात दिव्यांगांच्या विविध मागण्यांचं निवेदन तयार करून जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्याकडे सादर करण्यात आले. नंतर पुढील निवेदन पोलीस मुख्यालयाचे SP Maheshwar Reddy यांच्याकडे सादर करून दिव्यांगांचा रोष प्रकट करण्यात आला. जिल्ह्याभरातून विविध दिव्यांग विविध मागण्या घेऊन जिल्हाधिकारी कार्यालय इथं सकाळी 7 वाजता हजर होते. नंतर दिव्यांगांच्या समस्या व मागण्या सोडवण्याचे व मान्य करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी आयुष प्रसाद व SP Maheshwar Reddy यांच्याकडून देण्यात आले. नंतर पोलीस मुख्यालय येथील परेड ग्राउंडवर दिव्यांगांची सभा होऊन सगळ्या दिव्यांगांनी आपापली समस्या मांडून आपले विचार प्रकट केले आणि संघटनेचं कार्य हे राज्यव्यापी करण्याचा संकल्प घेतला गेला. अशा प्रकारे प्रहार दिव्यांग क्रांती संघटना पारोळा यांचे एक दिवसाचं आंदोलन संपुष्टात आले. या आंदोलनात बाळासाहेब पाटील जिल्हाध्यक्ष, ललिताताई पाटील अध्यक्षा महिला आघाडी, शेख शकील दादा, धर्मराज पाटील, रोहित जाधव, दत्तात्रय वाणी, रुपेश पाटील, रुपेश सोनार, शालिग्राम सुतार हे पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आपल्या आंदोलनाची रूपरेषा जी होती, करो या मरो, कारण ह्या सरकारने आपल्याला कोणतीच मागणी आपली मंजूर केली. आपल्या ज्या 17 मागण्या आपण संभाजीनगर 9 ऑगस्टला जे संभाजीनगरला जे आपलं आंदोलन झालं त्या टायमाला आपण मागणी केली, त्या टायमाला बी या सरकारने दखल घेतली नाही. आणि 25 नोव्हेंबर रोजी आपण मुंबईला जे आंदोलन केलं त्या टायमाला बी आपण त्यांना मागण्या केल्या, त्या टायमाला बी या सरकारने आपली दखल घेतली नाही. त्याच्यामुळे आता हे नवीन इलेक्शन झाले, त्याच्यामध्ये एक आपलं संस्थापक अध्यक्ष हे पडले, हे फार मोठं दुर्भाग्य. आणि बच्चूभाऊ कडू साहेबांनी आपलं काम होत नसल्यामुळे जो दिव्यांग मंत्रालयाचा जो चार्ज होता तो पण आपलं काम होत नाही, कोणत्या दिव्यांग बांधवाचे कामं होत नसल्यामुळे तो सुद्धा राजीनामा देऊन टाकलेला आहे. आणि आपण आता प्रत्येक जिल्ह्यात जाऊन, प्रत्येक तालुक्यात जाऊन प्रत्येक शाखा वाढायला पाहिजे आणि आपले कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करून आपण आंदोलन करून मुंबईला आता एक मोठं आंदोलन घेणार आहे. त्या आंदोलनाची आता ते रूपरेषा ठरवत आहे आणि त्या तारीखसुद्धा डिक्लेअर होणार आहे. हे आंदोलन कमीत कमी आपल्याला म्हणजे 6 फेब्रुवारीला असं मला माहिती आहे, आता ते बाळासाहेबांना माहिती आहे की नाही असं मी ऐकलेलं आहे बुवा.
6 फेब्रुवारी ठरलेले आहे किंवा तारीख मागे पुढे होऊ शकते.
मोठं आंदोलन आहे एकदम. तर प्रत्येक तालुक्यातून जास्तीत जास्त कार्यकर्ते कितके येतील हे काढण्याचं काम आपलं आहे. आणि
निवेदन दिलेले आहे आणि पालकमंत्री साहेब माननीय गुलाबराव पाटील यांना आम्ही दिव्यांग बांधवांच्या आज तोडकी मोडकी आम्हाला 1500 रुपये पगार मिळते. तर 1500 रुपये पगारमध्ये आमचं कुठलंही काही उदरनिर्वाह भागवू शकत नाही आणि भागवतही नाही. त्यासाठी आमची संपूर्ण एक मागणी आहे की आम्हाला कमीत कमी 6000 रुपये तरी पेन्शन झाली पाहिजे. आमची अशी मागणी आज आम्ही माननीय पालकमंत्री साहेब गुलाबराव भाऊ यांना आज निवेदन देण्यात आलेले आहे.
यापूर्वी तुम्ही निवेदन दिलेलं होतं?
आम्ही वेळोवेळी जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले आहे, तरी आमच्या दिव्यांग बांधवांच्या कसल्याही प्रकारच्या मागण्या मान्य होत नाहीत. आम्ही प्रहार दिव्यांग क्रांती संघटनाचे आम्ही सर्व पदाधिकारी, तुम्ही जळगाव जिल्हा अध्यक्ष आहे. बाळासाहेब पाटील.
ओके, ठीक आहे. थोडंसं उभे राहून जा. तुमचं निवेदन.
पारोळा तालुक्यातील वसंतनगर इथं DD उच्च माध्यमिक आश्रमशाळा विज्ञान प्रदर्शन कार्यक्रम करण्यात आला. पारोळा तालुका प्रतिनिधी रोहित जाधव. विषय इतर मागास बहुजन कल्याण विभाग, महाराष्ट्र शासन शालेय स्तरीय विज्ञान प्रदर्शन वसंतनगर शाळेत विज्ञान प्रदर्शन होणारी माहिती. ही विज्ञान प्रदर्शनात कार्यक्रमाला तिथं उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी मॉडेल प्रोजेक्ट नाव सेंद्रिय शेती सूक्ष्म संदर्शन ही माहिती अशी साधने आहेत जी आपल्याला बारकाईनं पाहण्याची परवानगी देतात. हेलोग्राम मिक्सर, पवनचक्की, रॉकेट, पाणी फिल्टर, इलेक्ट्रिकल आहे. 150 प्रोजेक्ट होते. विद्यार्थ्यांचं नाव अंजली जाधव, मयुरी, स्वाती, नेहा, दिव्या, राजश्री, हर्षदा, सोनाली, सविता. विद्यार्थी हर्षल, यश, नितीन, शिवम, धीरज. कार्यक्रमाला उपस्थित वरिष्ठांचे नाव मुख्य अध्यापक ललिता मॅडम, संस्थापक अध्यक्ष सुभाष जाधव, मुख्य संपादक सुपान पाटील, ज्येष्ठ शिक्षक भांबरे, MD Suryavanshi, Hirala Patil, Vijay Patil, Kailash Patil, KR Patil असे शिक्षक उपस्थित होते.
व्हिजिटला येते तर तेव्हा दोन चार वर्ग व्हिजिट केले का थोडेफार मुलं बघितले. घाईच असते आम्हाला, कामाचा व्याप भरपूर असतो, त्यामुळे जास्त वेळ दिला जात नाही. पण आज इतकी छान भरभरून संख्या बघितली, सगळे शिक्षक, गावकरी, विद्यार्थी, एकदम छान वाटतंय आज वातावरण तिथं. आज आपल्याकडे विज्ञान प्रदर्शनाचा कार्यक्रम आहे. काल माझे गुरुवर्य आणि मी त्यांची एकलव्यासारखी विद्यार्थिनी. तुम्हाला एकलव्य माहिती आहे? वीर एकलव्य माहिती आहे? अरे वा, व्हेरी गुड. वीर एकलव्याने गुरु द्रोणाचार्यांकडून शिक्षा घेतली. कशी घेतली माहिती आहे?
तीन नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही. बाळपणी मी खेळत खेळत, बाळपणी मी खेळत खेळत होतो जेव्हा ताना, अमृताहुनी गोड पाजलास पाना. तुझ्या या उपकाराची, तुझ्या या उपकाराची कधी जाणीव झाली नाही. अनमोल जन्म दिला गाई तुझे उपकार फिटणार नाही.